दलालामार्फत बांधकाम कामगारांची होत आहे लूट. बांधकाम कामगाराकडून घेतले जात आहे दीड ते दोन हजार रुपये. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बांधकाम मजुरांची नोंदणी करण्यात येते, मात्र अधिकारी वर्ग तालुक्यात येत नसून दलालांची तिथे नियुक्ती करण्यात आली आहे. हे दलाल बांधकाम मजुरांकडून दीड ते दोन हजार रुपये वसूल करीत आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील हा प्रकार सर्रासपणे सुरू आहे. अनेक मजुरांचे अर्ज हे रिजेक्टसुद्धा करण्यात आलेले आहेत. हा प्रकार थांबवण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षानं जिल्हा बांधकाम अधिकाऱ्यांना दिला आहे. Bureau report, Marathi nine news, Yavatmal.
इथले काही भ्रष्ट अधिकारी जे तालुक्याला नेमणूक झालेली आहे त्यांची या तीन वर्षामध्ये आत्तापर्यंत एकदाही त्यांना तालुक्याला भेट दिली नाही. जरी जामणी असेल, वणी असेल किंवा यवतमाळ जिल्ह्यातले प्रत्येक तालुके, तर यायने यायचे तिथं एजंट नेमणूक केलेले आहे. एका एजंटकडून नाही नाही म्हणलं तर एखाद्या क- बिचारा शेतकरी मजूर तिथं जाते कामगार फॉर्म भरण्यासाठी, तर त्याच्याकडून पंधराशे रुपयाची ते अपेक्षा करतात. एक रोज मजूर वर्ग त्याला पंधराशे रुपये कसं देऊ शकेल? तर यायचे जे फॉर्म आहेत, जे रिजेक्ट केलेले आहे याच्या आधीचे फॉर्म, त्या संदर्भात आम्ही हे अर्ज देणार आहे. सात दिवसाच्या आतमध्ये याने जे रिजेक्ट केलेले फॉर्म जर यानं अ, त्वरित मंजूर नाही केले तर आम्ही सात दिवसानंतर आमचं तीव्र आंदोलन राहिले इथं.